चित्राताई, तुम आगे बढ़ो. आदरणीय दरेकर साहेब, तुम आगे बढ़ो.
सर्वांनी जोरात आपल्या घोषणा द्यायच्या आहेत आणि टाळ्यांच्या गजरामध्ये सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत करायचे आहे. लोहा कंधार मतदारसंघ काय चीज आहे दाखवायचं आपल्याला टाळ्यांच्या गजरात स्वागत आहे आणि त्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये सुद्धा त्यांचे स्वागत आहे. स्वागत आहे आणि त्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये सुद्धा त्यांचे स्वागत आहे. स्वागत स्वागत.
वंदे वंदे वंदे, जय जय श्रीराम.
आपल्या कार्यक्रमाचे दीप प्रज्वलनाची सुरुवात करूया. सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करून महामानवास अभिवादन करावे. महापुरुषांना महाराष्ट्राचे आराध्य दैवत, निश्चयाचा महामेरू, बहुजनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करायचे आहे. प्रवीण पाटील. लोह्याच्या पारंपरिक पद्धतीने त्यांचा सत्कार होत आहे. खारी खोबरा हार ही त्यांची परंपरा आहे आणि त्या परंपरेतच त्यांचं स्वागत केलं जात आहे. आमदार माननीय श्री प्रवीण दरेकर साहेब, विधान परिषद गटनेते, भाजपा महाराष्ट्र.
माननीय सौ प्रणिताताई देवगिरी चिखलीकर, प्रदेश उपाध्यक्ष, भाजपा महिला मोर्चा महाराष्ट्र आणि त्याचबरोबर सौ शोभाताई बगळे, सुनंदा म्हणजे, रेखा मामीवार, महिला मोर्चा लोहा पदाधिकारी स्वागत करायचं आहे टाळ्यांच्या गजरामध्ये. माननीय श्री खासदार प्रतापरावजी पाटील. महाराष्ट्रामध्ये खारी खोबरं हा हार मान्यवरांनी पहिल्यांदाच पाहिला असेल, पण ती लोहा आणि कंधार या मतदारसंघांची पारंपरिक एक पद्धत. शान आणि श्रीफळ.
विधान परिषदेचे गटनेते माननीय प्रवीणजी दरेकर साहेब, व्यासपीठावर आसनस्थ असणाऱ्या ज्यांचं नावातच वाघ आहे आणि वाघासारखी धडाडी राजकारणामध्ये अशा आमच्या महिला मोर्चाच्या प्रदेशाच्या अध्यक्ष Chitra vagh, व्यासपीठावर आसनस्थ असणारे आपल्या सगळ्यांचे लोकनेते आदरणीय साहेब व्यासपीठावर उपस्थित, त्यामुळे माझी आणि याचा प्रचंड विरोधक येतील, काहीतरी म्हणतील ही योजना.
त्याचबरोबर कोरोनामध्ये गेल्यानंतर लाडकी बहीण योजनेअंतर्गत.
सगळ्यांना विनंती आहे, कार्यक्रम संपल्यावर.
या सभागृहातच थांबावे. बाजूला असणाऱ्या लाडक्या बहिणीचे भोजन होऊ द्या.
पवार हे आता लवकरच महाराष्ट्राची सेवा करतील.
नाही, आता तो त्यांचा पक्ष आहे आणि त्यांचा नेता आहे. कोण
नाही, म्हणजे त्यांनी मुख्यमंत्री पदासाठीच एक प्रकारे संकेत दिले.
नाही, मला माहिती नाही. हा त्यांचा पक्ष आणि त्यांचा नेता, त्याच्याबद्दल कोण काय बोलतो हा ज्याचा त्याचा विचार आहे.
सेकंड.
देवाने न्याय केला, परंतु विरोधक त्या हरामखोराची बाजू घेत आहेत असं एक वक्तव्य केलंय. नेमकं काय म्हणायचं?
नाही, आपण ज्या पद्धतीने बघितलं की बदलापूरची घटना झाली, जी अत्यंत संतप्त घटना होती, जन लोकांचा जो क्षोभ होता तो संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला आणि त्यावेळेला विरोधी पक्षाने याला तात्काळ फाशी दिली पाहिजे, भर चौकात फाशी द्या, अशा पद्धतीच्या मागण्या केल्या होत्या. परंतु बघा, हा देवाचा न्याय आहे की त्याने पोलिसांवरती गोळ्या झाडल्या आणि स्वतःच्या संरक्षणासाठी पोलिसांनी केलेल्या चकमकीमध्ये त्याचा मृत्यू झाला. आणि त्याच्यानंतर आता हेच विरोधक जे फाशीची मागणी करत होते, हेच विरोधक आता म्हणतायत की मग पोलिसांनी मारली ती गोळी कशी मारली, मग पोलिसांनीच मारली का, की आणखीन काय झालं, त्याच्यावरती प्रश्न उपस्थित करतायत. जेव्हा की आरोपीने त्याने केलेल्या कृत्याचं कबुली त्या ठिकाणी दिली, त्या लहान चिमुरड्या मुलीच्या आईवडिलांनी सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्यासोबत काय झालं त्या गोष्टी सांगितल्या. आणि त्यामुळे हा प्रश्न पडतो की विरोधक हे नक्की असल्या हरामखोर विकृतांसोबत आहेत की राज्यातल्या मायमाऊलींसोबत आहेत. त्यांचा जो दोगलेपणा आहे, जे त्यांचं दुटप्पी रूप आहे, हे महाराष्ट्राने या घटनेच्या निमित्ताने पाहिलेलं आहे.
फडणवीसांचे जे पोस्टर लागलेले आहेत बंदूक घेऊन, त्यातून काय संदेश द्यायचा आहे नेमका, की असं महिलांवर अत्याचार करणाऱ्याला पुढे अशी शिक्षा होईल, काय संदेश आहे?
बघा, हा जनतेच्या मनातला निर्णय, जनतेच्या मनातला आवाज हा देवेंद्रजींनी केला नाही, हा देवाने घडवून आणला असं म्हटलं पाहिजे. की ज्या पद्धतीने पोलिसांवरती गोळ्या झाडल्यानंतर पोलीस काय हातावर हात ठेवून बसावेत आणि असल्या हरामखोरांच्या गोळ्या खाव्या अशी विरोधकांची इच्छा आहे का? त्यामुळे पोलीस चकमकीमध्ये हा जो हरामखोर होता, विकृत होता, हा ठार त्या ठिकाणी झाला. लोकांनी उत्स्फूर्तपणे उत्स्फूर्तपणे देवाभाऊंचे पोस्टर्स त्या ठिकाणी लावले की अशा पद्धतीचा न्याय हा सगळ्यांना अपेक्षित असतो, पण आपल्याला माहिती आहे की संविधानाच्या चौकटीमध्ये राहून आपल्याला अशा पद्धतीचे निर्णय करता येत नाहीत किंवा आपण असं करूही शकत नाही. त्यामुळे ज्या पद्धतीने विरोधक त्या दिवशी सांगत होते की भर चौकात फाशी द्या, आमच्यासमोर फाशी द्या, त्यांनाही माहिती आहे ते होऊ शकत नाहीये. परंतु हा न्याय मात्र निश्चितपणे देवाने केलेला न्याय आहे आणि त्यामध्ये त्या नराधमाला त्याचा शेवट त्या ठिकाणी झाला.
उत्तर प्रदेश पॅटर्न भाजपाला महाराष्ट्रात आणायचा आहे का?
बघा, असं आहे की मी तुम्हाला सांगितलं, हे कुठलं पॅटर्न नाही आहे. महाराष्ट्र पोलिसांनी गोळ्या खाव्या आणि त्यांनी संपावं अशी इच्छा आहे का? त्यांच्यावरती गोळ्या झाडल्यानंतर मी तुम्हाला हेच सांगितलं, हा देवाने न्याय केलेला आहे, परमेश्वराने केलेला न्याय आहे.
तुमचा देवा नेमका कोणता आहे?
त्याला आपण, मग तुम्ही देव नाही म्हणत का?
देवा म्हणजे देवा भाऊ.
देवाचा जो न्याय आहे तो देवाचा न्याय आहे की त्याला कुठून दुर्बुद्धी सुचली आणि त्याने पोलिसांवर हमला केला. त्या चकमकीमध्ये पोलिसांनी स्वतःच्या संरक्षणासाठी त्याला गोळ्या घातल्या. आता हा न्याय देवाचा नाही म्हणायचा तर कोणाचा म्हणायचा?
Yes, okay.